संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. ईश्वरपूर येथील श्री संभूआप्पा बुवाफन यात्रेला आजपासून सुरुवात. ऐतिहासिक हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला मठ यात्रेसाठी सज्ज. वाळवा तालुक्यातील ईश्वरपूर येथील श्रद्धा, भक्ती आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचा तेजस्वी संगम घडवणारा श्री संभूआप्पा बुवाफन ऐतिहासिक उत्सव 2025 आज 1 नोव्हेंबरपासून मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे. सुमारे 350 वर्षांची महान परंपरा लाभलेल्या या यात्रेच्या शुभारंभाने परिसरामध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झालं आहे. यात्रेच्या पारंपरिक प्रथेनुसार आज 1 नोव्हेंबर रोजी मठावर गलेप म्हणजेच नक्षीदार कापडी मंडप चढून या उत्सवाची सुरुवात करण्यात आली. पुढील 7 दिवस म्हणजे 7 नोव्हेंबरपर्यंत विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि समाजजागृतीपर कार्यक्रमांनी यात्रेची सांगता होणार आहे. या यात्रेत गुरु शिष्य परंपरेचे प्रतीक असलेले फकीर होणे, रोजे, उपवास, गंधरास, संदल तसेच पूजांची पौर्णिमा, फकीर पूजन यासारखे पारंपरिक धार्मिक विधी अत्यंत श्रद्धेने पार पडले जातात. यात्रेला सांस्कृतिक रंगत आणण्यासाठी अनेक प्रसिद्ध कलाकार आणि शाहिरांच्या बहारदार कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने लोककला आणि संगीतांची मेजवानी भाविकांना मिळणार आहे. उरुण ईश्वरपूर येथील श्री संभूआप्पा हे लिंगायत कोष्टी समाजातील होते आणि त्यांनी मुस्लिम फकीर ही बुवाफन यांना गुरु मानले. कबीर कमाल या गुरु शिष्य जोडीचा पुनरावतार मानल्या जाणाऱ्या या महान संतांच्या मठातील ही यात्रा मानवता धर्माची शिकवण देते. या यात्रेला दरवर्षी महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा यासारख्या विविध राज्यातून सर्व जाती धर्माचे लाखो भाविक मोठ्या श्रद्धेने उपस्थित राहतात.
आज यात्रेचा पहिला दिवस की जो मंडप चढण्यापासून सुरुवात होते आणि हा मंडप, हा कापडी मंडप सर्व मानकरी आणि गावकरी भक्तजनांच्या सर्व एकत्र येऊन हा मंडप चढवला जातो. आणि हा मंडप चढल्यानंतर आजपासून मंडपाखालचे रोजे चालू होतात आणि हे रोजे 5 दिवस असतात. मंडप चढल्यापासून पौर्णिमेपर्यंत उपवास, जसं मुस्लिम लोकांचे रोजे असतात तसंच पद्धतीनं उपवास केले जातात आणि सर्व जाती धर्मातील लोक हा उपवास करतात. मंडप चढल्यानंतर साखर वाटप केली जाते आणि त्याच दिवशी संध्याकाळी महंत फकीर मानाचे फकीर केले जातात. तो मान कोल्हापूरचे वायचळ यांचा आहे, त्यांना आणि मटकरी परिवारांना तो फकीर केले जातं. दुसऱ्या दिवशी धज बांधणे की जो धज गोटखिंडी परिवाराकडे तो मान आहे की तो धज त्यांनी पूजून आणायचा असतो आणि ते कापड इथं पूजल्यानंतर दोन्ही शिखराला तो बांधला जातो. आणि 3, 4, 5 ह्या 3 दिवसात फकीर होण्या कार्यक्रम असतो, जो गळ्यामध्ये निळं कापड आणि हाताला दोरा बांधला जातो. तो 3 दिवसाचा प्रोग्राम असतो. आणि हे फकीर हे नवसानंही बोलून केले जातात, काही आपल्या श्रद्धेनं केले जातात, इवन आपल्या जनावरांना सुद्धा ते फकीर केलं जातं की एखाद्याचं जर रेडकू दगावत असेल पिल्लू तर त्यासाठीही फकीर केलं जातं. अशा पद्धतीने हा 3 दिवसाचा कार्यक्रम असतो. तिसऱ्या दिवशी जो यात्रेचा मुख्य दिवस असतो पौर्णिमा दिवस, हा संभोपांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करतो. त्या दिवशी दहीभात मलिदा हा नैवेद्याचा मान आहे, तो दिवसभर नैवेद्याचा कार्यक्रम चालू असतोच. आणि त्या दिवशी पोवाडाही असतो संध्याकाळी शाहीर विभूत्यांचा. दुसऱ्या दिवशी पोवाडा आहे देवानंद माळी यांचा आणि तिसऱ्या दिवशी भावगीत भक्तिगीतचा कार्यक्रम आहे. ह्या यात्रेचा जो मुख्य दिवस आहे पौर्णिमा, ह्या दिवशी कर्नाटकातील सुद्धा लोक भरपूर प्रमाणात या यात्रेला येतात. आणि फकीर पूजनाचाही कार्यक्रम हा तितकाच श्रद्धेनं केला जातो की फकीर ज्याच्या ज्याच्या घरी होतात त्यांनी आपल्या घरी एक 5-7 मुलं त्या खाऊ घालायची, त्यांचं पाद्यपूजन करायचं आणि त्यांना येथेच तुमच्या इच्छेनुसार त्यांना दक्षिणा देऊन तो विधी पार पाडला जातो. अशा पद्धतीने इस्लामपूर नगरीत सर्व ठिकाणी सर्वांच्या घरी हा फकीर पूजनाचा कार्यक्रम केला जातो. सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबर बैल बाजारही तेवढाच मोठ्या प्रमाणात असतो, स्टॉल्स असतात, पाळणेही खूप असतात. असा हा 15 दिवसाचा कार्यक्रम अगदी चांगल्या पद्धतीने पार पाडला जातो.